त्याच्यासाठी पहिले सॉरी.
सगळ्यांनी प्रेमाने घ्यावा.
हा. ऊन ऊन खिचडी साजूकसं तूप, वेगळं राहायचं भारीच सुख. वेगळं राहायचं भारीच सुख. एक नाही दोन नाही माणसं बारा, एक नाही दोन नाही माणसं बारा, घर कसलं मेलं ते बाजारच सारा. सासूबाई मामंजी नंदानी दीर, सासूबाई मामंजी नंदा आणि दीर, जावेच्या पोराची सदा पिरपिर. पाहुणे रावणे सण निवार, पाहुणे रावणे सण निवार, रांधावाडा जीव बेजार. दहा मध्ये दिलं ही बाबांची चूक, दहा मध्ये दिलं ही बाबांची चूक, वेगळं राहायचं भारीच सुख. सगळ्यांना वाटतं माझं घर प्रेमळ, सगळ्यांना वाटतं माझं घर प्रेमळ, प्रेमळ प्रेमळ म्हटलं तरी सासू ती सासू, आणि एवढासं म्हटला तरी विंचू तो विंचूच. चिमुकली ननंदबाई चुगलीत हलगी, चिमुकली ननंदबाई चुगलीत हलगी, वीतभर लाडकाला वीतभर लाकडाला हातभर झिलपी. बाबांची माया काय मामंजींना येते, बाबांची काय माया काय मामंजींना येते, पाणी तापवलं म्हणून सायका धरते. बहीण अन जाऊ यात अंतरच फार, बहीण अन जाऊ यात अंतरच फार, वेगळं राहायचं भारीच सुख. दोघांचा संसार सदा दिवाळी दसरा, दोघांचा संसार सदा दिवाळी दसरा, दोघात तिसरा म्हणजे डोळ्यातच कचरा. दोघांनी राहायचं छान छान लिहायचं, दोघांनी राहायचं छान छान लिहायचं, गुलूगुलू बोलायचं आणि दूर दूर फिरायचं. आठवड्याला सिनेमा महिन्याला साडी, आठवड्याला सिनेमा महिन्याला साडी, फिटतील साऱ्या बाई आवडी आणि निवडी. दोघांचा असा स्वयंपाकच काय, दोघांचा असा स्वयंपाकच काय, पापड मेटकूट आणि दह्याची साय. त्यावर लोणकडं साजूकसं तूप, वेगळं राहायचं भारीच सुख. रडले पडले नि अबोला धरला, रडले पडले आणि अबोला धरला, तेव्हा कुठे वेगळा संसार मांडला. पण मेलं याचं काही कळतच नाही, पण मेलं याचं काही कळतच नाही, महिन्याचा पगार कसा पुरतच नाही. साखर आहे तर चहा नाही, साखर आहे तर चहा नाही, तांदूळ आहे तर गहू नाही. ह्यांच्याही वागण्याची तऱ्हाच नवी, घोटभर पाणी द्यायला पण बायकोच हवी. बाळ रडलं तर ते खपायचं नाही, बाळ रडलं तरी ते खपायचं नाही, मिनिटभर असं त्याला घ्यायचं पण नाही. स्वयंपाक करायला मीच, बाळ रडलं तरी घ्यायचं मीच, भांडी घासायची पण मीच आणि ह्यांची मर्जी पण राखायची मीच. जीवाच्या पलीकडे काम झाले खूप, जीवाच्या पलीकडे काम झाले खूप, वेगळं राहायचं कळायला लागलंय सुख, वेगळं राहायचं कळायला लागलंय सुख. सासूबाई रागवायच्या पण बऱ्याच होत्या, सासूबाई रागवायच्या पण बऱ्याच होत्या. सकाळचा स्वयंपाक निदान त्या करत तरी होत्या. मामंजी दिवसभर बाळाला घ्यायचे, मामंजी दिवसभर बाळाला घ्यायचे. बाजारहाट करायला भाऊजी जायचे, कामात जावेची मदत व्हायची. नणंद बिचारी उरपूर निस्तरायची. आत्ता काय कुठल्या हौशी आणि आवडी, आत्ता काय उठल्या आवडी आणि निवडी. बारा महिन्याला एकच साडी, थंडगार खिचडी संपलंय तूप, थंडगार खिचडी संपलंय तूप. आणि वेगळं राहायचं कळलंय सुख, वेगळं राहायचं कळलंय सुख. धन्यवाद.
हॅलो.